नमस्कार मित्रांनो, Pradip car चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तीन ते चार लाखापर्यंत गाड्यांचा स्टॉक घेऊन आलो. व्हिडिओ कंटिन्यू पास स्किप करू नका. आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन व्हिजिट केलं, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. रोज सकाळी न चुकता तुमच्या पण Daily आपण तीन चार वर्षाचे व्हिडिओ अपलोड करत आहे. मंगलमूर्ती मोटर्स यांच्याकडून आपल्याला दोन हजार बारा जून महिन्यातील स्विफ्ट डिझायर झेड मध्ये डिझेलवरती गाडीचा ओनर फर्स्ट आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रनिंग झालेलं आहे एकोणऐंशी हजार किलोमीटर. टायर गाडीला ऑल ऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो गाडीला आहे, सेंट्रल लॉक सिस्टम आहे, steering audio control A B S system गाडीला आहे, एअरबॅग गाडीला आहे, मॅगव्हील सुद्धा गाडीला आहेत, लेदर सीट कुशन्स आहेत, फ्लोअर लॅमिनेशन आहे. तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. गाडीमध्ये व्यवहारामध्ये कमी केले जातील. व्हिडिओमध्ये सरांचा नंबर दिलेला आहे. कडेगाव तालुका, गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. मंगलमूर्ती मोटर्स यांचा नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे. कॉल करून तुम्ही डिटेल घेऊ शकता. प्रत्येक गाडीच्या खाली नंबर्स वेगळे आहेत. नेक्स्ट गाडी आपल्याला त्रिमूर्ती मोटर्स फुलेवाडी यांच्याकडून आपल्याला स्विफ्ट डिझायर व्ही एक्स I गाडी आलेली आहे. परत एकदा गाडीचा नंबर एम एच बारा एल व्ही अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास नंबर आहे. पुणे पासिंग गाडी असणार आहे. दोन हजार पंधरा मॉडेल, पाचव्या महिन्यातील गाडी, सिंगल ओनरमध्ये आहे. रनिंग झालेलं आहे त्र्याण्णव हजार किलोमीटर. कंपनी मेंटेनमध्ये गाडी असणार आहे. पॉवर स्टेअरिंग गाडीला आहे, फुल ए सी गाडीला आहे, ऑल पॉवर विंडोज गाडीला आहेत, ऑल नवीन टायर्स आहेत, फुल इन्शुरन्स गाडीचा असणार आहे. गाडीची प्राइस सांगितलेली पाच लाख तीस हजार रुपये. गाडी बघायला भेटणार आहे त्रिमूर्ती मोटर्स, नाना पाटील चौक, फुलेवाडी रिंग रोड येथे. व्हिडिओमध्ये नंबर सरांचा दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून गाडीचे डिटेल्स घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याला भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला हुंडाईवाल्यांची I twenty गाडी आहे. मॉडेल आस्टामध्ये असणार आहे. एबीएस गाडीला आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे, पाचव्या महिन्यातील गाडी सेकंड ओनरमध्ये एक लाख पंधरा हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. कंपनी मेंटेनमध्ये गाडी असणार आहे डिझेलवरती. चारही टायर गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो गाडीला आहेत. गाडीची बेरीज नऊ येते. गाडीची सेकंड की सेट अवेलेबल आहे. बटन स्टार्टमध्ये गाडी असणार आहे. स्क्रीन रिव्हर्स कॅमेरा गाडीला आहे. लेदर सीट कुशन्स आहेत, नवीन बसवलेले आहे त्याला. तीन लाख एकोणीस हजार रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. गाडीमध्ये निगोशिएबल केलं जाईल. व्हिडिओमध्ये नंबर सरांचा दिलेला आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. व्हिडिओमध्ये सरांचा नंबर आहे, त्याच नंबर तुम्ही संपर्क करू शकताय. नेक्स्ट आहे जाधव मोटर्स यांच्याकडून आपल्याला वॅगनार एल एक्स I गाडी आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. कंपनी फिटेड सी एन जी गाडीला आहे. मॉडेल याचं नऊ नऊ दोन हजार वीस आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे, पी you see valid आहे, सी एन जी गाडीचं पासिंग आहे. टायर गाडीला पाचही नवीन आहेत. सेकंड की सेट अवेलेबल आहे. बावन्न हजार किलोमीटर गाडी फिरलेली आहे. ए सी गाडीला चिल्ड आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, पॉवर विंडो दोन आहेत, सेंट्रल लॉक सिस्टम आहे. चार लाख नव्वद हजार रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. ओरिजिनल पेंटमध्ये गाडी असणार आहे, सील टू सीलमध्ये गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. जाधव मोटर्स, आजरा पेरनोले येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे.
प्रत्येक गाडींच्या खाली नंबर वेगळे आहेत, चेकआउट करून तुम्ही कॉल करा. जी गाडी आवडली असेल त्या गाडीच्या खाली नंबर सरांचा दिलेला आहे, त्याच नंबर तुम्ही संपर्क करून गाडीचे डिटेल्स घेऊ शकताय. आपल्या इन्स्टावरती तुम्ही व्हिजिट करू शकताय. इन्स्टाचा आपला I D असणार आहे Pradip car असणार आहे, तर नक्कीच एक वेळ व्हिजिट करा. बरेच आपण फॉलोअर्स केलेले आहेत आणि बरेच तिथून सुद्धा आपल्या गाड्यांचा सेल आउट होत असतो, तर नक्कीच फॉलो आउट करून तुम्ही चेकआउट करू शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याला शेख मोटर्स यांच्याकडून यांच्याकडून आलेला आहे. WagonR L X I C N जीमध्ये गाडी आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. ओनर गाडीचा थर्ड आहे. एम एच झिरो तीनमध्ये असणार आहे. फ्युएल याचा पेट्रोल प्लस सी एन जीवरती आहे. सी एन जी कंपनी फिटेड आहे. त्र्याऐंशी हजार पाचशे किलोमीटर गाडी फिरलेली आहे. टायर कंडिशन दोन सत्तर टक्क्यामध्ये आहेत, दोन नव्वद टक्क्यामध्ये आहेत. नवीन लेदर शीट कुशन गाडीला आहेत. गाडी सील टू सीलमध्ये असणार आहे. ओरिजिनलमध्ये इन्शुरन्स पी you see valid आहे. दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये गाडीची प्राईस सांगितलेली आहे. प्राईसमध्ये निगोशिएबल असेल. लोन सुविधा उपलब्ध आहे. शेख मोटर्स यांचा नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे, कॉल करू शकताय तुम्ही. अमोल मोटर्स इचलकरंजी यांच्याकडून आपल्याला एम एच झिरो नाईनमध्ये हुंडाईवाल्यांची Creta one point six C R D I eighty S X गाडी आहे. कंपनी मेंटेनमध्ये गाडी असणार, शोरूम कंडिशनमध्ये, डिझेलवरती आहे. गाडीचं मॉडेल दोन हजार अठराचं आहे, जून महिन्याच्या. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा टी पी आहे दोन हजार पंचवीसपर्यंत. रनिंग झालेलं आहे याचं एक लाख बत्तीस हजार किलोमीटर. कलर व्हाईट आहे. नवीन ब्रँड टायर गाडीला आहेत. अकरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये गाडीची प्राईस सांगलेली आहे. व्हिडिओमध्ये सरांचा नंबर दिलेला आहे, अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकताय. अमोल मोटर्स इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला कोणती गाडी अजून हवी असेल तर आपल्याला कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये कळवा. टाटा सुमो गोल्ड गाडी आहे, दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. ओनर गाडीचा चौथा आहे. गाडीची गाडी बघायला भेटणार आहे आपल्याला अंबेजोगाव बीड येथे. याचं लोकेशन आहे अंबेजोगाव बीड येथे. दोन टायर गाडीला बटन आहेत, दोन टायर पन्नास टक्केमध्ये आहेत. तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. व्हिडिओमध्ये सरांचा नंबर दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकताय. नव्वद अकरा पस्तीस एकवीस अडुसष्ट या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकताय टाटा सुमो गोल्डसाठी. प्रत्येक गाड्यांच्या खाली नंबर वेगळा आहे, चेक करून तुम्ही कॉल करू शकताय. नेक्स्ट आपल्याला चेवरलेट वाल्यांची बिटा गाडी आहे एल टीमध्ये, टॉप मॉडेलमध्ये डिझेलवरती. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. ओनर सेकंड आहे. रनिंग झालेलं आहे अठ्ठ्याऐंशी हजार आठशे त्रेसष्ट किलोमीटर. नवीन लेदर शीट कुशन्स आहेत. ओ एम ईची म्युझिक सिस्टम गाडीला आहे. रिअर वायपर फो फोगर असणार आहे याला. चिल्ड ए सी गाडीला आहे. पॉवर विंडो गाडीला आहे. सेकंड की सेट अवेलेबल आहे. Floor lamination with floor O M E mat गाडीला आहे. इंजिन गाडीचं सायलेंटमध्ये असणार आहे, नो एनी वर्कमध्ये. सत्तर टक्क्यामध्ये टायर कंडिशन आहे. तीन लाख पंधरा हजार रुपये गाडीची प्राइस सांगलेली आहे. व्हिडिओमध्ये नंबर दिला आहे, डिटेल्स घेऊ शकताय तुम्ही. अजून कोणती गाडी असेल तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.